घातली आहे. इंडिगोच्या हवाई वाहतुकीमध्ये अलीकडेच निर्माण झालेल्या समस्यांसंदर्भात इंडिगो कंपनीचे सीईओ पीटर्स एल्बर्स आज डीजीसीए अर्थात नागरी वहा हवाई वाहतूक महासंचालनालयाच्या कार्यालयात उपस्थित राहिले. या कंपनीच्या हवाई वाहतुकीचा डेटा आणि संपूर्ण अहवालासह अल्बर्ट यांनी डीजीसीएच्या कार्यालयात हजर राहावं असे निर्देश त्यांना देण्यात आले होते. गेल्या आठवड्यातील इंडिगो विमानाच्या उड्डाणांना विलंब आणि उड्डाणं रद्द होण्याच्या घटनांमुळे डीजीसीएनं गुरुग्राममधील इंडिगोच्या कॉर्पोरेट कार्यालयात विशेष देखरेख पथक स्थापन केलं आहे. महासंचालनालय ठेवणार आहेत. कंपनीच्या कार्यालयात आळीपाळीनं दोन सदस्य उपस्थित राहतील, तर महासंचालनालयाचे अधिकारी यशवीर सिंह आणि मणिभूषण दररोज रद्द विमान संख्या, परतावा प्रक्रिया, प्रत्यक्ष कार्यचालन, प्रवासी नुकसान भरपाई आणि सामानाचं वितरण यावर लक्ष देणार आहेत. निवडणूक आयोग.